इकडे दोन आहेत मस्त, इकडे आहे, इकडे पण आहेत, तिथे आहेत. आणि इथे तर पूर्ण भरलंय, पूर्ण हे पूर्ण हे आहे, गट्टाच आहे पूर्ण. मस्त हे मस्त आहे ना सर. पुढती पुढे बघूया अजून भेटले तर.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आलोय आणि आपल्या जायचं रानामध्ये अळंबी शोधायला, कारण की आता अळंबी यायचा सीझन सुरू झालेला आहे. बरेच जण खास करून ह्या टायमाला अळंबी शोधायला रानामध्ये जातात आणि आम्ही तुम्हाला दरवर्षी दाखवत असतो की आम्ही अळंबी कशा प्रकारे शोधतो आणि ती कशी सापडते, ती कशी ओळखायची, हे खूप मजेशीर असतं आणि तुम्ही आपले व्हिडिओ बघत असतात. तर पाऊस मुसळधार पडतोय गावी गेल्या चोवीस तासापासून, जास्त तिसरा दिवस आहे आज. तर बघूया रानात जाऊन. आमच्या इकडे जवळपास वरच्या साईडला खूप असा डोंगरात वगैरे जाऊन अळंबी सापडते आणि अळंबी खूप पौष्टिक असते आणि वर्षातनं ती एकदाच येते, त्याच्यामुळे आपण त्या भाजीची वाट बघत असतो दरवर्षी. रानभाजी आहे ती आणि तिचं बी वगैरे काय नाही, ती जमिनीत उगवते, जमिनीत म्हणतात ना धरणी मातेचं छत्र अशा प्रकारचं तिला बोललं जातं. आणि खूप अगदी पुरातन काळापासून आपल्या कोकणातल्या लोकांचं ते जेवणातले एक मुख्य पदार्थ आहे, म्हणजे पावसाळ्यात. आमचा नाश्ता झालेला आहे, घावणे आणि चहा. आणि दुसरी गोष्ट ओडोमास वगैरे लावून चाललो आम्ही. आपल्यासोबत यश पण आहे. यशचा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स असणार आहे, कारण यश त्यांच्याकडे ते जात नाही ना तुम्ही कधी?
पहिल्यांदाच. नाही, कधीच नाही.
आणि इकडे अन्नास पण आहे, आई आहे घरी, आराम जरा, सध्या शेतीची कामं संपलीत. येतो जाऊ ना, बघूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघूया किती भेटतात, कारण काय यावर्षी तर पहिला एक्सपिरियन्स आहे. अण्णा गेलेला दोन दिवसापूर्वी, तर बऱ्यापैकी आणली, पण मी गावाला नंतर मग आज पहिल्यांदा बघूया भेटतात काय. पंधरा जुलै ते वीस पंचवीस जुलैपर्यंत असते आणि तेव्हा पाऊस त्याप्रमाणे पडलेला असेल ना रेग्युलर प्रॉपर तस तरच मिळते, नाहीतर अळंबी अशी कधी पण नाही मिळत. तर तो पिरियड असतो. पाणी किती आहे बघा, हे बघा पाणी किती आहे. चवळीची पानं, चवळीची केळ, त्याची पानं, रानटी केळ पण बोलतात तिला, रानातली केळ. तर तिची पानांची खासियत ही आहे की खूप मोठी पानं होतात. त्या साईडला बघा ते किती मोठी मोठी झालं तिकडं. आणि ही झाडं टिकवून ठेवली पाहिजे जैवविविधता, कारण काय आहे ह्या पानांचा खासियत आहे की ही पानं केळीच्या पानांसारखी अशी तुटत नाहीत मध्ये बघा, अख्खी चक्की असतात आणि जेवणासाठी श्रावणामध्ये वापरले जातात, खास करून उपवास वगैरे त्या असतात त्या टायमाला. भाग आहेत, दगडांचे भाग आहेत, त्याच्यावरून असं लगेच स्लिप होणार आहे बघा लगेच, आणि इजा होऊ शकते. तर आमचं देऊळ आहे इकडे, त्याच्या पाचच्या साईडने चाललो आहे. रानातले असे मस्त वनस्पती बघा, अशा वनस्पती खूप आहे तिकडे. आता ह्या टायमाला फुलतात वगैरे. आणि एरवी तुम्हाला मे महिन्यात काहीच दिसणार नाही, सगळं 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 सुकलेलं असतं. हे बघा, आता बघा हे रानातला चुरण बोलतात ह्याला. इकडे बघूया ह्या साईडला खाली जरा घनदाट अरण्य आहे इकडे, म्हणजे दाट झाड आहे सगळं. थोडं रिस्की पण असतं, पाय सांभाळून टाकावं लागतात. तर आम्ही शोधतो इकडून रस्त्याने. आता बघा हे डेंजर मच्छर असतं हे बघा. आणि कुठे जात होता डोळ्यांच्या पापण्यांना, कानांना, आपल्याला कधी वाटणार नाही तिकडे चावतात ते. आपल्याला गेलो आणि भेटलं असं नाही, खूप शोधायला लागणार, खूप फिरायला लागणार आपल्याला. त्या साईडला धुकं मस्त पडलं, आम्ही खालूनच आलो इकडे. त्या साईडला गवंदळ झाले, म्हणजे पूर्ण खाली दिसत नाही. तर महिनाभराने झालं तर इथे येऊ शकत शकत नाही. या हा पावसाळी वाडा आहे गुरांचा. मी रॉंग साईडने आलो की काय? कवाडी बंद आहे, कवाडी पण नाही.
अरे येतात कुठं भाऊ इकडं?
मला वाटलं तिकडून रस्ता आहे की काय.
इकडे रस्ता नाही.
अल्बी आहे की नाही इकडं?
हा.
अल्बी
अरे बी हात मी नाही जात कधी.
इकडे भेटतील ना?
इकडे भेटते, इकडे जा आपलं टाक इकडे.
टाकीकडे भेटतील,
इकडे जा, इकडे जा, इकडे जा वाटतंय.
हा, इकडे या गावच्या तिकडे जावं.
गावंदन इकडे पण भेटतील. वरनं सडकनं जाऊया काय? पण कुठून कुठून पाणी येतं बघा. तिथे पण रानकिळी खूप आहेत बघा, खूप साऱ्या केळी आहेत. आणि पाणी स्वच्छ. तो कड्यावर गेलो ना आपण, मागे कड्यावर गेलो ना, तो कड्यावरूनच पाणी इथे खाली येतो. हा पाठीमागे स्पॉट आहे पडायचा, वरून नाईन्टी डिग्रीमध्ये पूर्ण पडतो आणि खूप उंच आहे. या साईडला पाणी किती पडते बघा. पाऊस पावसाचं वरून पूर्ण झिरपलेलं पाणी सगळं डोंगरात नाही आणि हे अगदी डिसेंबरपर्यंत असणार पाणी. आता काय पावसात पाणी घरी फुल असतो, पण इथं कसं कापला धुवायला भेटतं चांगला.
हो, घरी आहे.
हे बघा पाणी बघ किती आहे. या वरच्या स्पॉटला अळंबी भेटायचे चान्सेस आहेत, कारण मी एक वर्ष तिकडून घेऊन गेलेलो आहे. आणि ह्या साईडला पण खाली मिळायचे चान्सेस आहेत. पाय सरतात ह्याच्यावरून, सांभाळून जायला पाहिजे. हां, खूप पाऊस पडला. थोडा कमी पाऊस असेल ना तिकडे मिळेल. कधी कधी पूर्ण रान फिरतो आपण, तिकडे नाही मिळत, जवळ कुठेतरी मिळते, असं पण होतं. माझं झालेलं आहे बऱ्याच वेळेस. खूप आहेत. इथून रस्ता खाली तर गावगावचे पायवाटा असतात, प्रत्येक एरियाला नावं असतात. तर आमच्या खालचा कवट्या आणि तिकडे वरचा कवट्या, असे <laughs> रानाचे नाव आहे. हां,
खराब झालं का काय वेगळंच आहे?
ते नाही, ते वेगळं आहे.
पावसाळ्यामध्ये प्रत्येक जीवजंतूंचा बघा असा काळा असतो. हा डुऱ्याचा पर्याय. तिथून खाली मस्त स्पॉट आहे, पाणी जबरदस्त झालं आहे आणि पूर्ण इकडे ना डोंगराला पूर्ण वॉटरफॉलच वॉटरफॉल आहेत. हे बघा, ते खाली आपला रोड आहे आणि खाली सगळी वयालीची शेती आहे. पाणी बघा किती आहे, एवढं खाली चाललंय पाणी, स्वच्छ नितळ शुद्ध पाणी पिऊ शकता आपण. हे छोटे छोटे असे ओढे सुरू होतात इकडे बघा. मस्त आहे ना, आंघोळ करायला गेले मस्त आहे पार्टीसाठी. अजूनपर्यंत आम्हाला एक अळंबीचा पण निशाण दिसलेला नाही आहे, माहीत नाही वरती जाऊन काय होणार आहे. फिरतोय आपण, मेहनत तर घेऊया, बघूया वरती जाऊ असा काय भेटतंय बघू. भवान असतं ना, भवान वारूळ, त्याच्या बाजूला जास्त असतात आणि जिथे माती अशी एकदम एका ठिकाणी साचलेली असते जास्त, हां अशी अशी असते, पालापाचोळा थांबलेला असतो ना जिथे, त्या स्पॉटला असते. बारक्याची भाजी बघ किती आहे ती बघ, पण आता फुलले, बरेच जण फुलल्यावरती खात नाही, फुलाच्या अगोदर खायची असते. हा हे बघा, हे सगळ्या रानभाज्या आहेत ना, पावसाळ्यात खूप पौष्टिक आहेत. हे बघा बारकी कशी असते, काही जण भारंगी बोलतात, तर आमच्याकडे पावसाळ्यात ही भाजी खाल्ली जाते कवळ्या कवळ्या पानांची. आत्ता पण खाऊ शकतो, पण फुलल्यावर शक्यतो नाही खात, त्यांच्या फुलांची भाजी होते. हे बघा, दिसली तुला इथे?
इकडे इकडे ना अळंबी खराब झाली आहे.
हां ती बघ, करा झालं तिकडं. पक्षी पण लगेच आपल्याला साथ देतात तिकडून. पाणी खूप गेलं वाहून इकडून, खूप मेहनत आहे. पक्षाचं घरटं वरून पडलंय बुलबुलचा.
असं खाली जा इकडे, खतरनाक पाणी इकडे. आणि ववली होती, ववला पण झालीत, पण आता होत आहेत पिकायला अजून नाही लागली. तेव्हा ववला इथे जाऊया. स्वच्छ स्वच्छ भेटत नाहीत. आमच्या तिघांचे सहा कॅमेरे, अडीचशे मेगापिक्सल आणि काही कॅमेरे आता आहेत ते वेगळे दोन, म्हणजे आठ कॅमेरे तरी भेटत नाही आम्हाला.
नशीब नशीब गांडू.
नशीब नशीब नाही आमचा आज. पण तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये, म्हणजे हा व्हिडिओ कंटिन्यू करू आम्ही. आता अजून आम्हाला वरच्या साईडला यायचं आहे कवट्याकडं, तिकडे नाही सापडले तिकडे जाऊ.
आवटा जाऊया तिकडे पुढे.
खराब झालं, लेट झालं, काल यायला होतं.
हे बघ पकड.
आणि ही फुललेली आहे बघा, गेले ती पण वेस्टेज गेले ती पण, खराब झाले.
हम्म, पडली गेली आहे. टाकू.
मंडळी, आम्हाला या दिवशी काही अळंबी सापडली नाही, परंतु अण्णा आणि आई आदल्या दिवशी गेले होते, तर त्यांनी थोडासा व्हिडिओ शूट केलेला, तर त्यांना मिळालेल्या अळंबी आपण बघून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये.
इकडे बघता आपल्याला एक दिसली एक अळंबी. हे बघ, हीच आहे का पण?
ठीक आहे.
हे बघ.
बरोबर आहे.
हा
काय भेटलाय?
पण जास्त पण जास्त लांब जायची गरज नाही पडली, पहिलीच भेटली अळंबी. मस्त आहे हे बघ. आणि वरती दगड होते ना खाली, त्यामुळे ती जरा वाचून शकली. म्हणजे वरती दगड होते ना, त्यामुळे पाणी पडलं नाही यावरती. चांगलं मस्त फ्रेश आहे
बघू दे.
हे बघ,
हा, भारी आहे.
मस्त आहे ना.
मस्त आहे.
सर वरती पुढे बघूया अजून भेटले तर. हे बघ इथे हे पण आहे. हे बघा जमिनीतून कसं खालून येते बघा, जमिनीमधून. हे कडी कडी आहे अळंबीची, ही खूप खूप टेस्टी लागते आणि ती आपल्याला पाहिजे. अशा भेटल्या पाहिजे, ह्या रेअर आहेत.
नंतर मग त्या फुलल्या की हे होतात ना
हां मस्त दोन भेटला एका ठिकाणी नाही.
एका ठिकाणी.
खूप बऱ्याच आहेत, खूपच आहेत, खूपच खूपच आहे. बघा इकडे एक, इकडे, इकडे, इथे किती भरलं बघा, पूर्ण ही गच्च झालंय. जाम आहेत, खूप आहेत, खूप आहेत एकाच ठिकाणी. आई इकडे भेटलं इकडे. आणि आपलं काम झालं एकदम फिट, एकदम फिट. इकडे दोन आहेत मस्त, इकडे आहे, इकडे पण आहेत, तिथे आहेत. आणि इथे तर पूर्ण भरलंय पूर्ण, हे पूर्ण हे आहे, गट्टाच आहे पूर्ण. मस्त. आईला होते पण काढूया आपण मग. हा मस्त, एक नंबर.
मस्त आहे.
या वर्षीची कडम अळंबी.
हे बघ, इथं पण आहे बघ, त्या गवतात ना, गवतात गवात वाढलाय ना, तिथं दिसत नाही.
अरे हा रे गवतामध्ये गेलं जाईल. हा हे बघ मित्रांनो किती आहे.
टोपं दिसणार नाही का गवतात ना,
हा रे टोपे दिसणार नाही कारण की ते गवता गवत खूप वाढलं आहे.
मग भेटलाय. हे बघ इथं, हे बघ.
इथे पण आहे टोपा आहे बघ इथं, इथं पण. हे बघ असे छोटे छोटे ना मित्रांनो, छोटे छोटे अशा अळंबी वरती येतात. आता छोटी आहे आणि आपण संध्याकाळी येईल ना तर मोठी होईल, पण सांगू शकत नाही, जास्त पाऊस पडला तर खराब पण होणार. तर आपण काढूया तिला आपण. हे बघा एवढी आहे.
तुटली थोडीशी खाली. ठीक आहे, खराब झाले का? हां, ही खराब झाली मित्रांनो, कारण की हे बघ, हे पाटी बघा थोडे हे बघ दिसतंय आपल्याला, हे नरम नरम झालेलं भाग खराब झाले.
पाऊस पडला ना ती लवकर उपास. हम्म.
हे पकड, हा हे पकड, हे पकड.
कला आहे
ही कडी आहे, काढूया आपण. अशा पाहिजे, अशा खूप चांगल्या असतात.
हम्म. त्यामुळे काल संध्याकाळी दिसला
हां, हे बघा इथे काय, अबे ही खराब झाली ना, ही ही खराब झालेली आहे.
ती खराब झाली ती पाणी
आणि ही बघा, ही एक मित्रांनो खूप मोठी आहे, खूपच खूप मोठी आहे. आणि आई बोलते खूप चांगली आहे ती. तर हिला मला अलगद काढावं लागेल आपल्याला. हे बघा ती मोठी आहे ना, इकडे काय हे बघ, मच्छरांनी चावले खूप जाम, पायाला खूप चावले मच्छर.
त्यातला आहे तो. हम्म.
मी घेऊन येतो, मग तू सांग मला खायची की नाही ती. हे अडंबी खायची आहे की नाही सांग मला. हे बघ चांगलं आहे ना, खालून काढायला लागेल आपल्याला. तिथे आहे ते का आपल्या इथे काय? हो हा काय, हम्म निघत नाही, निघा रे. मस्त कलर आहेत. हे बघा, हे चार भेटलं आपल्याला. अजून इथे काय खूप अशी गवतामध्ये ते झाकले गेलेत, दिसत नाही आपल्याला. हे बघा खाली काढूया आपण, निघाले पटकन. इकडे टाकले. एक आहे इथे, आहेत लय आहेत, कले पण आहेत. एक निघाले, ठेवूया. इथे एक आहे. हा हे बघा किती भेटल्या. खाटी दे ना, खाटी मला बघतो मी.
या साईडला बघाल ना तर ही काल आई आणि अण्णा गेलेले रानामध्ये, तेव्हा त्यांना सापडलेली अळंबी आहे. फ्रीजला ठेवली म्हणून राहिली, नाहीतर ती खराब होती लगेच. बघा तर काल पण थोडी खाल्ली पाहिजे आम्ही.
खाल्ली, मस्त लागली.
काल थोडी घातली होती, म्हणजे ठेवली होती थोडी,
हां, रात्री थोडी घातलेली आणि आज थोडी घालूया. ही कांद्या टोमॅटोमध्ये एक नंबर लागते. बघा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवेन, बघूया कसं काय ते, कारण अळंबी कशी वर्षातनं एकदाच येते आणि ती सापडत नाही परत सारखी सारखी.
ती नाही भेटत.
हम्म, उद्याला गेलो तर भेटते की काय माहिती आता,
अ पात्री खाली ठेवायची ना तर मग ती खायची कच्ची ती गवार पानात गुराशी जायच्या तेव्हा.
कधी पण. हां, पण शिजवायची नाही
हो, शिजवायची नाही, दगडी खाली चेपटून ठेवायची पानामध्ये.
पानामध्ये कुड्याच्या.
ह चटणी न्यायची ना भाकरीमध्ये, ती भाकरी तर मग ती अशी तिला कालवायची ना.
हां, कुड्याच्या पानात ही अळंबी घ्यायची धुवून स्वच्छ आणि चटणी टाकायची आणि त्याला अशी दगडी खाली चेपून ठेवायची, ते गरम होतं त्याने मग शिजून कच्ची पक्की अशी खायची.
ह दगडी खाली ठेवायची चेपटून खायची ते.
ते अशी जुन्या आठवणी आहेत सगळ्या.
हम्म.
लहान जुनी माणसं सगळे सांगतात या स्टोऱ्या.
हम्म.
असं आताच्या नवीन पिढी तर खूप कमी रानात, कारण पूर्वी तर सगळ्या गोष्टी रानामध्येच असायच्या. गुरं शेती लावणी बिवणी झाली की ह्या टायमाला गुरं जायचं. पाण्यामध्ये चांगली चोळून चोळून घ्यायला लागते थोडंसं मिठाच्या पाण्यामध्ये. नंतर ही अशी हाताने कुस्करून पण होते नाही, बारीक करायची तिला.
हम्म. अगोदर ते ह्या दांड्या आहेत त्या भाजून खायच्या.
हम्म, चुलीत भाजून अशा म्हणजे निखारा ते मस्त लागतात, खाल्लेले आहेत आम्ही, एक नंबर लागतात.
लय भारी लागते त्या.
त्याचा एक वेगळा एक फ्लेवर येतो भाजलेल्या. तुम्ही खाल्ले असतील तर सांगा, कारण की आम्हाला जास्त सापडल्या ना की आम्ही अर्धे थोड्या भाजून पण खातो. थोडं मीठ लावायचं भाजून झाल्यानंतर वरती, एकदम भारी लागतात ते चावायला लय भारी लागतात. कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि मसाले, हळद वगैरे हे सगळे ॲड केले.
मसाला. हम्म.
अशी छोटासा आमचा टोप आहे, त्याच्यामध्ये सुकी भाजी घालणार आहे. बघा, हे स्वच्छ धुवून अशी बारीक कुस करून घातले. लाल मिर्च पण घालायची ना,
हम्म, लाल मिरची चांगलं होतं.
आणि मिरची पण घातले बारीक करून. कोणाकोणाची फेवरेट आहे नक्की सांगा. बाहेर मस्त पाऊस पडतोय, थोडी शेतीची कामं आता उरकलेली आहेत आणि अळंबीचं बेत आहे. रानात फिरून आलोय मस्त, पाय मोकळे झाले जरा. लय फिरलो, कुठे कुठे गेलो तिकडे, तर नजारा बघून आलो तिकडे पावसात पाण्यातला.
आणि ही जवळ भेटली इथे.
आणि दगडी पण दगडी पण सरपटे झाले एकदम सगळे.
आता मीठ पण टाकून घेता, ते का शिजतं आता पाण्यात.
लगेच पाच मिनिटाच्या आतमध्ये शिजते लगेच, शिजायला हलकी शिजेल लगेच ते आता. बघा जशी जशी ती आता उकळी येते ना तिला तसं मस्त फ्लेवर येते तिचा आणि ती नरम पडत जाते ती.
अशी रुमसर होत आहे.
हे बघा, एक नंबर. काय कधी जायचं मग?
काय समजत नाही, पाऊस भरपूर बसला बघ. नुसतं ही पाके बिके घेऊन आलेलो.
जाऊया थोडा तरी बघूया ट्राय मारून, पाण्याला काय स्पीड आहे, करंट आहे, त्या हिशोबाने मासा लागेल की नाही ते आता समजेल आपल्याला.
जेवण
दुपारच्या जेवणामध्ये आहे आपल्याला अळंबीची भाजी, चवळीची भाजी, इकडे बिरड्याची भाजी आहे, पापड, चपाती. दुपारचं जेवण आम्ही जाणार आहोत आता तिकडे, पण अळंबीची टेस्ट करून सांगणार आहे यश कशी झाले. काल पण खाल्ली थोडी.
मस्त लागते एकदम भारी, काजूच्या भाजीसारखी.
अरे एक नंबर. चला या जेवायला. सो मंडळी बघितल्यात आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेल्या अळंबी शोधायला गेलेलो. आम्हाला अळंबी काही सापडली नव्हती, परंतु आजच्या दोन दिवसापूर्वी अण्णा आणि आई गेले तर त्यांना अळंबी सापडलेली. ही अळंबी जास्त दिवस नसते, चार पाच दिवस असते आणि जर पाऊस रेग्युलर लागला तर ती नंतर परत काय उगवत नाही. तर ते एकदा सीझन गेलं ना की मग काय परत येत नाही, ती डायरेक्ट पुढच्या वर्षी. तर मी त्या टायमाला मुंबईत होतो, तर मग अण्णाने थोडंसं शूट करून ठेवलेला, मग तो पार्ट मला दाखवता आला आणि नंतर दुसऱ्या दिवशी मी जेव्हा आलो तेव्हा मग आम्ही त्याची भाजी पण तुम्हाला दाखवलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? ह्या प्रत्येक वर्षी आपण ह्या अळंबीच्या व्हिडिओची वाट बघत असतो आणि आम्ही सुद्धा अळंबी भाजी कधी मिळते, ती कधी खायला मिळते असं आपण वाट बघत असतो. तर तुम्ही पण गावाकडे असाल, तुम्ही सुद्धा अळंबी शोधायला गेला असाल, ती एक मजा वेगळी असते. त्याचे उपटताना जो आनंद मिळतो ना तो एकदम वेगळाच असतो. तर तो मला ह्या वर्षी नाही मिळाला, पण बघूया पुढच्या वर्षी मिळेल तर, किंवा आता कधी पाऊस कमी झाल्यानंतर मिळाला तर मिळेल, क्वचितच, शक्यतो नाही, शक्यता नसते. पण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, take care, thank you.